तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
2 महिन्यापूर्वी मुंबई ठाणे या ठिकाणी आमच्या युवा सेनेची सर्व जिल्हा प्रमुखांची, संपर्क प्रमुखांची एक चांगली बैठक त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जिल्हा प्रमुखांची बैठक पार पडली आणि त्याच दिवशी आमचा युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचे टप्पे ठरले होते. आज त्या दौऱ्याचा तिसरा टप्पा पार पडतोय आणि सोलापूर जिल्ह्यात सांगोला या तालुक्यातून या दौऱ्याची सुरुवात होते. खास करून युवा सेनेच्या माध्यमातून गाव तिथं युवा सेनेची शिवसेनेची शाखा, घर तिथं युवा सैनिक शिवसेना, या संकल्पनेतून आम्ही सर्व युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी महाराष्ट्राचा दौरा करतो. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची जनता भक्कमपणे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिले, त्या जनतेचे, त्या जनादेशाचे एक कुठेतरी आभार मानले, हे कर्तव्य समजून आम्ही या दौऱ्याच्या माध्यमातून गावोगावी खेडोपाडी फिरायचा प्रयत्न करत आहे. पक्ष संघटना वाढवणे, युवा सेना वाढवणे याच हेतून आम्ही प्रयत्न करतो.
सध्या अनेक उबाठा गटाचे असो किंवा अन्य पक्षाचे जे हे आहेत कार्यकर्ते असो किंवा पदाधिकारी असो, आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत, त्याबद्दल काय सांगू शकता? त्यामुळे त्यांची ताकद आपल्या पुढील आगामी काळा निवडणुकामध्ये मिळू शकते?
माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामावर प्रेरित होऊनच हे उबाठा गटाचे सर्व युवा सेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, माजी आमदारांसारखे मोठमोठे व्यक्ती हे शिवसेनेत प्रवेश करत आहेत आणि त्या लोकांना देखील कळून चुकलेलं आहे की उबाठामध्ये काय शिल्लक राहिलेलं नाही. जर तुम्हाला तुमचं राजकीय किंवा तुमच्या भविष्याचे कुठेतरी भविष्याचं राजकारणाला कुठे जर दिशा द्यायची असेल तर जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत यांच्या पाठीशी उभे राहून त्यांच्या पाठीशी पुढे गेलं पाहिजे. आणि त्यांना कळून चुकल्यामुळे आज उबाठा बऱ्यापैकी इथं शिवसेनेत विलीन झाल्यासारखं विलीन झाले ते असं म्हणणं चुकीचं नाही.
बापूंचा पराभव झाला म्हणजे संपूर्ण सांगोला तालुक्याचा पराभव झाला, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, एखादा व्यक्ती ज्यावेळेला 5,000 कोटी इतका विकास निधी आणून आपल्या विधानसभेच्या मतदारसंघात जर काम करत असेल आणि अशा जर व्यक्तीचा पराभव होत असेल तर ते नक्कीच मनाला खेद देणारी भावना असते. आणि आमची सर्वांचीच अशी इच्छा आहे की बापूंचं पुनर्वसन कुठेतरी व्हावं आणि हे नक्कीच आमचे पक्षश्रेष्ठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, माननीय खासदार साहेब असेल, नक्कीच करतील याचा आम्हाला
कारण एक शिंदे साहेबांचे फायर ब्रँड नेते म्हणून समजले जाणारे हे आमदार शहाजीबापू पाटील आहेत आणि वेळोवेळी त्यांनी खूप साथ दिलेली आहे शिंदे साहेबांना. तर शिंदे साहेब बापूंचा विचार करतील का? कारण या जिल्ह्यामध्ये त्यांनी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं आणली आहेत आणि भरपूर त्यांनी खूप मोठा निधी आणला आहे. या गावाला पाणी मिळावं, दुष्काळमुक्त असा त्यांनी संकल्प मांडला होता, तो त्यांनी पूर्ण केलेला जमत आहे. यासाठी आगामी विकास कामं होण्यासाठी यासाठी काय दखल घेतील बापूंना?
बघा, तुम्ही मगाशी की फायर ब्रँड नेते म्हणून समजले जातात, ते फायर ब्रँड नेते आहेतच अजून, त्यामुळे समजलं जाणार हे शब्द चुकीचा आहे. शिवसेना ज्या पद्धतीनं पुढे चालत असते त्या पद्धतीनं शिवसेनेत काम करणारे आमचे हे प्रमुख कार्यकर्ते त्यापैकी एक शहाजी बापूंना संबोधलं जातं. त्यामुळं त्यांचं पुनर्वसनाचा जो विषय आहे तो नक्कीच चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि सांगोला तालुक्यावर शिंदे साहेबांचं प्रेम नक्कीच आहे, कारण महाराष्ट्राचा 288 पैकी आमचे 50 आमदार 2019च्या निवडणुकीत निवडून आणले. त्या 50 आमदारांपैकी सर्वात जास्त निधी मिळवणारा हा सांगोला तालुका आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचं प्रेम नक्कीच आहे. आणि शहाजी बापूंच्या माध्यमातून जरी आज त्यांचा पराभव झाला असला तरी आपल्या तालुक्याचे विकास कामं कुठेही रखडणार नाहीत याची मला खात्री आहे.
सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा शिवसेनामय होईल.
शिवसेना, शिवसेना.
आमचा प्रयत्न तो राहील. सोलापूर हा शिवसेनेचा एकेकाळचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला पुन्हा एकदा जिवंत करण्यासाठी आम्ही सर्व युवा सैनिक प्रयत्न करत आहेत आणि तो आमचा प्रयत्न नक्की राहील.
सांगोल्यासाठी आपले येणाऱ्या काळात कशा पद्धतीने सहकार्य असेल?
आमचे सांगोल्याचे युवा सेनेचे संपर्क माननीय सागरजी पाटील आमच्या बरोबर आहेत. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वाखाली जे काय आम्हाला सांगोल्यासाठी चांगलं युवा सेनेच्या माध्यमातून.